नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी, मसालेदार आणि तोंडाला पाणी सुटावं अशी पापलेट फ्राय, मस्त आगरी कोळी स्टाईलमध्ये, घरात अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम मी पापलेट कट करून स्वच्छ धुवून घेतली आहेत. कट केलेल्या पापलेटवर आपण आगरी कोळी मसाला घालायचा आहे. मी इथे 2 चमच इतका आगरी कोळी मसाला घातलेला आहे. त्यानंतर पाव चमच हळद घालायची, चवीपुरता मीठ आणि पाव चमच गरम मसाला घालायचा आहे. सगळे मसाले घातलेले आहेत. आपण आता पापलेटमध्ये एक पळी इतकं तेल घालून सगळे मसाले पापलेटला चांगले लावून घ्यायचे आहेत. सगळे मसाले मस्त लावून घेतले आहेत. आपण आता 10 मिनिटसाठी पापलेटला मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. 10 मिनिट झालेले आहेत. आपण आता पापलेटला फ्राय करायला घेऊया. सर्वप्रथम एका तव्यामध्ये पापलेट फ्राय करण्यासाठी 2.5 पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की तेलामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. मी इथे लसणामध्ये पाव चमच जिरे वापरलेले आहे. ठेचलेल्या लसूण आणि जिऱ्यामुळे मच्छी फ्रायला अप्रतिम टेस्ट येते. मीडियम गॅसवर लसूण थोडा फ्राय होऊ द्यायचा आहे. लसूण मस्त फ्राय झालेला आहे. आपण आता पापलेटला तव्यामध्ये फ्राय करायला घालूया.
सगळे पापलेट तव्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि 5 मिनिटसाठी एका बाजूने शिजवून घ्यायचे आहेत. गॅस मीडियमच ठेवायची आहे. फास्ट गॅस ठेवली तर मसाला करपू शकतो. मस्त पापलेट फ्राय होत आहेत. आपण आता पापलेटवर थोडी कोथिंबीर घालून घेऊया. 5 मिनिट झालेले आहेत. आपल्याला आता दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला 5 मिनिटसाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण आता दुसऱ्या बाजूवर पण थोडी कोथिंबीर घालून घेऊया.
भाकरी पाहिजे ना? नाही, ती तिकडे
दुसऱ्या बाजूने पण पापलेट 5 मिनिटसाठी फ्राय झाले आहेत. आपण आता पापलेटला पलटी करून घेऊया. गॅस आता पूर्ण कमी करून आपल्याला 2-2 मिनिटने दोन्ही साईडून चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. मी इथे दोन्ही साईडून 2-3 वेळा पापलेट फ्राय करून घेतले आहेत आणि आता पापलेट मस्त फ्राय झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया.
तर मंडळी, अशी होती आपली मसालेदार पापलेट फ्रायची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.